सांगलीच्या कुरळपमध्ये विजयादशमी निमित्त आपट्याची पानं म्हणजे सोनं लुटण्याची परंपरा कायम. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील पोलीस स्टेशनच्या समोरून विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर गेली सत्तर वर्ष आपट्याची पानं म्हणजे सोनं लुटण्याची परंपरा होती. ती खंडित होऊन पोलीस स्टेशनच्या बाजूला मराठी शाळेच्या समोर रोडवर सोनं लुटण्याची परंपरा चालू झाली. यावेळी कुरळप पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. सुरुवातीस हनुमान मंदिरामध्ये आरती होऊन बिरोबा मंदिरात पालखी गेली. बिरोबा मंदिरात आरती करून पोलीस स्टेशनच्या जवळ मराठी शाळेजवळ रोडवर गावकऱ्यांनी आपट्याची पानं म्हणजे सोनं लुटण्याची आनंद घेतला. धनगरी ढोल वाद्याच्या संवादात हनुमानाची पालखी बिरोबाची बरोबर वाजत गाजत गावातून मिरवणूक काढून आपट्याची पानं म्हणजे सोनं वाटण्याची ही अनोखी परंपरा आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.